तिथं तो माणूस कसं म्हणत होता बाबू?
कडले काय कडले काय ದೊಡ್ಡ लाडू कडले काय कडले काय.
नाटी. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मी मजेत आहे. होप तुम्ही पण छान असाल. अन्वित आणि विनायक गेलेले आहेत. विनायक जस्ट गेला. अन्वितला आज टिफिनला आलू पराठा आणि ब्रेकफास्टसाठी पिवळा फोडणीचा भात असतो ना, तो बनवलेला. आमचा पण ब्रेकफास्ट झालेला आहे. आज आंघोळ नाही झाली माझी अजून, खूप असं एनर्जी डाऊन असल्यासारखी वाटत होती. त्यामुळे मग म्हटलं चला अगोदर ब्रेकफास्ट करूया. पाणी तापत ठेवलेलं, पण एनर्जी डाऊन झाल्यामुळे मग ब्रेकफास्ट करून घेतला. आज ब्लॉग खूप उशिरा स्टार्ट केला आहे. माझं सगळं आवरलेलं आहे. का काय माहिती, मूडच होत नव्हता सकाळपासून. आणि माझ्या चेहऱ्यावर काहीतरी उठलं आहे, हे बघा, तुम्हाला दिसत असेल इथं. आणि असं खाज पण होतं आहे, पण काही असं दिसत नाही, एवढं पुरळ नाही आहेत, पण खाज होतं आहे तिथं. उठलं की खाज व्हायला स्टार्ट होतं आहे आणि नंतर थोड्या वेळानं स्टॉप होतं आहे ते. कशामुळं होत असेल? मला वाटतं आहे पिलो कवर धुवायला पाहिजे आता, त्यामुळं पण होत असेल. आज मग धुवायला टाकते. आपल्या आयुष्यात बरेचसे दिवस, काही दिवस म्हणूया की असे लो असतात, त्यातलाच आज आहे. आज माझा थोडासा लो दिवस आहे. मी बरंच काही विसरून पुढे यायचा प्रयत्न करते, आजार असो काही असो, पण ते परत परत असं आलं ना की किती वेळा ना माणसानं स्ट्रॉंग बनायचं. रडत नाही आहे, <clears throat> थोडंसं जड झालतंय बोलताना, पण <laughs> ठीक आहे. किती वेळा तरी त्यातून बाहेर पडायचं ना माणसांनी. असं परीक्षा बघितल्यासारखं वाटतंय कधी कधी. ठीक आहे, पण सगळं ठीक होईल, यातनं पण मी बाहेर पडणार आहे. मी काही सकाळी सकाळी तुम्हाला हे सांगत बसले, तुमचा मूड पण फ्रेश करायला हवा ना. असलं सांगितलं तर तुम्हाला पण आवडणार नाही. आवडणार नाही इन the sense की तुमचा पण मूड ऑफ होईल. तुम्हाला पण असे छान छान हॅपी हॅपी ब्लॉग बघायला आवडतात, त्यामुळे मग मी तसेच बनवेन. पण कधीतरी वाटतं ना की शेअर करावं आपल्या सबस्क्रायबरसोबत. तुम्ही माझी फॅमिली आहात, त्यामुळे मग असं वाटतं.
आज परत एकदा नारळाच्या वड्या बनवायचा बेत आहे.
आज परत एकदा थोडंसं क्लिनिंग करायचा मूड आहे.
यासाठी नारळ फोडून त्याची साल काढून घेतलेली आहे. आता बारीक चिरून घेतलं याला.
इथं हे बघा, हे TV unit जे आहे ना, ते रिअरेंज करायचा प्लॅन आहे.
त्यानंतर आता याला मिक्सरमधून बारीक करून घेणार.
हे बघून बघून मला बोर झालं आहे आता. बघूया काय होतंय, म्हणजे कसं मी रिअरेंज करते दाखवीन तुम्हाला. इथं खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. परत एकदा आज घरामध्ये बनणार आहे नारळाची वडी. त्यासाठी मी इथं साखर घेतली आहे. 3 कप नारळाचा चव आहे, त्यासाठी मी या वाटीने 1.5 कप साखर घेतली आहे. आता याच्यामध्ये मी हे बुडेल एवढंच पाणी घालणार आहे, साखर बुडेल एवढंच, जास्त नाही आहे घालायचं.
अजून थोडंसं घालावं लागणार आहे मला. ठीक आहे, एवढं पाणी पुरेसं आहे याला, बघू शकता तुम्ही. आता याला गॅसवरती ठेवायचं आणि मिक्स करत राहायचं. साखर भिजू दे तोपर्यंत मग मी आता कपडे वाळत घालणार आहे. मशीनमध्ये कपडे लावले होते, झालेले आहेत. तोपर्यंत साखर भिजेल अशीच याच्यामध्ये. इकडे पाक करायला ठेवला आहे आणि वेलची भाजून घेतली, गरम आहे, वेलची भाजून घेतलेली आहे. आता जेवणासाठी आणि तिने हे वांग्याची भाजी बनवलं आहे. ग्रीन कलरचं आहे, काळं दिसायला लागलंय पण. आणि मुलंगीचं सांबर, मुळ्याचं सांबर आणि चपाती. पाक शिजून तयार होतोय तोपर्यंत मी, भूक लागले फार पोटाला माझ्या. गाईज, खोबऱ्याची बर्फी रेडी झालेली आहे, पण कशी बनणार आहे काही माहिती नाही आहे. लास्ट टाइमपेक्षा वेगळंच टेक्स्चर आलेलं आहे. हे काय लागलंय, टेस्ट केलेली. <laughs> हे बघा, असं टेक्स्चर आलेलं आहे. मला असं का वाटायला लागलं याच्यामध्ये पाणी शिल्लक आहे म्हणून. बघूया काय होतंय थोड्या वेळानं फ्राय झाल्यानंतर. आता अन्विता आणायला जायचं टाईम झाला आणि मी केस विंचरत होते आणि मी काही बघितलं, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे माझे केस बघा केवढे वाढलेत. अगोदर खूप छोटे होते, अगोदर एवढेच होते आणि मी एक सिरम वापरते त्यामुळे ते एवढे लॉंग झालेले आहेत. भारी वाटतंय लॉंग हेअर्स, मला तरी फार आवडतात. मी स्कूलमधून आलेला आहे आणि आता जेवणार आहे तो.
हाय.
से हाय.
हाय.
सॉरी, मी कॅमेराचा अँगल चेंज केलं. आणि त्याला हरभरा सोलून पाहिजे झालाय आता, ओला हरभरा. तिथं तो माणूस कसं म्हणत होता बाबू?
कडले काय कडले काय दड्डू सनाडू कडले काय कडले काय.
नाटी. मी तुम्हाला सकाळी म्हणाले होते टीव्ही कॉर्नर एकदम भारी करणार आहे. हे बघा, काहीच चेंज नाही केलं कारण आज मूडच नाही चेंज करायला. आता परत कधीतरी बघते. अन्वित बाळाचं बघा काय चाललंय, तोंडाला काही चिकटवलंय रे, डबल साइडेड टेप आणि ॲज युजल डान्स. माझं जेवण झालेलं आहे, विनायक पण जेवायला लागलाय, कॉल चालू आहे त्याचा. आणि अन्वित पण इथं जेवायला लागलेला आहे. आज बर्थडेला जाणार आहे म्हणून सांगितलं होतं ना, पण त्यांनी बर्थडे सेलिब्रेटच नाही केलं. मग आम्ही अन्विताला काही देऊन आलो, गिफ्ट देऊन आलो.
गिफ्ट दिलं. आणि त्यात रिटर्न गिफ्ट.
लंचचं, सॉरी डिनरचं प्लॅन केले होतं त्यांनी, बोलवलेलं, पण विनायकचा कॉल आहे त्यामुळं नाही जाऊ शकलो आम्ही. आणि रिटर्न गिफ्ट मिळालं आहे अन्वितला, दाखवते. हे स्केल मिळालं आहे, शार्पनर, इरेझर मिळालं आहे आणि 2 कॅडबरी आणि एक सिस पेन्सिल मिळालं आहे. सिस पेन्सिलच ना?
दोन काय चॉकलेट तुला दोन नाही, दोन्ही मला.
तेच की 2 कॅडबरी, एक मला एक तुला. आज अन्वितनं किती खाल्लेत कॅडबरी स्कूलमध्ये? किती खाल्लेत?
6.
6. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. चला तर.
Thanks. चला तर आजचा ब्लॉग इथंच एंड करा. माझं कधी जेवण होणार नाही. Thanks for watching. Bye bye. टेक्नॉलॉजिया.
रात्रीचे 10 वाजलेत आणि अन्वित ड्रॉइंग करत बसलाय. काय ड्रॉइंग केलंय दाखवते. 1 2 3. कसलं भारी काढलंय. पेन्सिल, डॉम्स आणि हे स्केल. छान आहे पिल्लू.
Welcome.